दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरणात आता नवा ट्विस्ट आलाय. अजित पवारांनी सत्ता सोडली तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतील. अजित पवारांनी सत्ता नाही सोडली तर बिर्याणीत गुळवणी पडल्यासारखं होईल, असं आमदार Uttam Jankar म्हणाले. तर आमदार Uttam Jankar यांचा राष्ट्रवादी एकत्रीकरणाबाबतची भूमिका पुढे आली आहे. पुणे महापालिकेनंतर जिल्हा परिषद निवडणुकीत सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याची चर्चा सुरू आहे आणि अशात शरद पवारांचे माळशिरसमधील आमदार Uttam Jankar यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायचे असतील तर अजित पवारांना सत्तेतून बाहेर पडावं लागेल असं स्पष्ट सांगितलंय.
माहीत नाही ते एकत्र येतील, मला वाटत नाही की ते एकत्र येतील, कारण पवार साहेबांचा विचार हा वेगळा आहे आणि अजितदादा सत्तेसोबत आहेत. त्यामुळं मला या, या म्हणजे अशी बिर्याणीमध्ये गुळवणी चालेल का नाही मला वाटत नाही. कुठला तरी निर्णय त्यांनाही अजितदादाला तर घ्यावा लागेल, नसेल म्हणजे सत्तेतनं बाहेर तरी पडावं लागेल. उद्या काय घडणार आहे माहीत नाही, पण जो विचार पवार साहेबांनी तो विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय आणि पुढे चाललो. नाही, मला माहीत नाही ते एकत्र येतील, मला वाटत नाही.